केलं वरुण राजा, काय आमच्या नशिबाला आणलं तू.
भाऊ, काल जो काही वादळी वाऱ्याचा पाऊस झाला आहे या परिसरामध्ये, शेतामधलं काय नुकसान झालं आणि कसं, किती, काय बोलाल?
आता एक 8 एकरची पेरणी केलेली होती. आयन तोंडाशी काय हे आलं आणि हे असं पोरे अवकाळी येणं मग गहू पडून त्याची नुकसान झाली.
किती एकरामध्ये गहू पेरला?
8 एकर आहे ना, 8 एकरला त्याला खर्च इतका आहे का हे कुठून शेतकऱ्यांना काय करावं, आम्ही मरावं का जगावं अशी आमची हे झालेली आहे.
काय मागणी काय?
सोसायट्या कुठून मागणी काय आहे आता ते हे शासनाने याचे पंचनामे करावा, काहीतरी तात्काळ मदत द्यावा.
अजून आणखी काय कोणत्या पिकाचं नुकसान झालं?
सगळ्याच पिकाचं नुकसान आहे याच्यात, ज्वारी, हरभरा. आता हे गहू इतकं हे करून याला खर्च कमी येतो का? हे एक गोणी घ्यायला गेलं तर 1700 रुपये लागते आणि ऐन तोंडाला आलं का आता हे असं याचं कैर आहे आमच्यावर.
नाव सांगा.
चरण पहाडिया, वळदगाव शिवार.
बोलतो शेतकरी. हे नुकसान पहा आमची. हे 10 एक एकर गहू आहे, 2-3 एकर हरभरा आहे. पावसाना निसर्गाना थोडी नुकसानीची आमची थोडी अवघडच कामं चाललेली आहे. समोर दिसते तुम्हाला, मी बोलतो ती. आता याच्याबद्दल आम्ही शेतकऱ्यांना काय विचार करावा, याची आमची मागणी आहे का याची पंचनामे व्हावा, काहीतरी सरकारनं थोडं मनावर घ्यावं, याची आमची मागणी आहे. इतकी नुकसानी, 3 एकर हरभरा, 10 एक एकर गहू आहे. वारं वावधानाना निसर्गाला कोणी हात लावू शकत नाही, त्याला तुम्ही करू शकत नाही ना आम्ही काही करू शकत नाही. पण तुम्हाला मार्ग राहते वरची, आम्ही काय करावं तिथं? आम्हाला शेतकऱ्याला याशिवाय काहीच नाही.
उत्पन्नाचा मार्ग काहीच नाही शेतकऱ्याला. आणि याच्यात काय करावं आम्ही आता? याची तुम्ही समोरची नुकसान पाहून घ्या. याची यांनी सरकारनं यांची मान्यता करावी, शेतकऱ्याकडे थोडं लक्ष करावी, अशी आमची मागणी आहे.